राज्यातील बोगस शालार्थ ID आणि बोगस शिक्षकांचं प्रकरण ताजं असताना आता शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शिक्षकांच्या कागदपत्रांच्या पडताळणी संदर्भामध्ये संपूर्ण राज्यव्यापी मोहीम उघडण्यासंदर्भाने निर्णय घेतला आहे आणि जर यामध्ये शिक्षक बोगस आढळले तर त्यांचा सर्व घेतलेला पगार हा परत केला जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. बोगस शिक्षकांवर कारवाई, कागदपत्रांची होणार पडताळणी, आतापर्यंतचे वेतन घेणार परत. राज्य सरकारने शिक्षकांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. आता सर्व शिक्षकांच्या कागदपत्रांची तपासणी केली जाणार आहे. अनेकदा बोगस शिक्षक असून ते वेतन घेत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे आता सर्व शिक्षकांची पडताळणी केली जाणार आहे. शिक्षणाधिकाऱ्यांची मान्यता नसताना अनेक बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी शासनाकडून दर महिन्याला वेतन घेतात असा संशय शिक्षण विभागाला आहे. अनेक शाळांमध्ये बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. याच कर्मचाऱ्यांचा शोध घेण्यासाठी ही मोहीम राबवली आहे. 18 नोव्हेंबर 2012 ते 7 जुलै 2025 पर्यंतच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या कागदपत्रांची माहिती मागवण्यात आली आहे. यांची विभागीय आयुक्तांद्वारे फेरपडताळणी होणार आहे. राज्यातील सरकारी, खाजगी आणि अनुदानित शाळा 1,23,000 आहेत. त्यामध्ये 4.75 लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी काम करतात. त्यांच्या वेतनासाठी दरवर्षी 55 ते 60 हजार कोटी रुपये दिले जातात. आतापर्यंत कधीच ही तपासणी झाली नव्हती, परंतु आता बोगस शिक्षकांना शोधण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली आहे. नागपूर येथे अनेक बोगस शालार्थ ID सापडले आहेत. इतर जिल्ह्यांमध्येही असे बोगस शिक्षक असल्याचे समोर आले आहे. त्यानंतर आता शालेय शिक्षण विभागाने पुण्याचे आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली एक पथक नेमले आहे. शिक्षण विभागात गेल्या अनेक वर्षांपासून बसलेल्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून चाणक्य कर्मचाऱ्यांनी शिक्षण संस्था चालकांना शहाणे करीत अनेक बोगस शिक्षक व कर्मचारी यांचे भले करण्याचा यशस्वी प्रयत्न केला. शालार्थ ID घोटाळा असे या घोटाळ्याचे नाव आहे. शैक्षणिक पात्रता नसताना अनेक लोकांनी शिक्षक म्हणून नोकऱ्या सुरू केल्या आणि त्याला संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांसह शिक्षण क्षेत्रातील सर्व शुक्राचार्यांनी मान्यता दिली. यामुळे शासनाचे कोट्यवधी रुपये महिन्याला पगाराच्या रूपाने लुटले गेले. शासनाची मोठी फसवणूक तर झालीच झाली, शिवाय B.Ed, M.Ed, D.Ed, BPEd यासह TET अशा परीक्षा देऊन रोजगार शोधणाऱ्या बेरोजगारांना यामुळे रोजगारापासून वंचित ठेवण्याचा कुटील डाव या प्रयत्नांतून यशस्वी झाला. यातून कोट्यवधी रुपयांची माया काही शिक्षण संस्था चालकांनी व अनेक अधिकाऱ्यांनी जमवली आहे. बनावट शालार्थ IDचा शोध. शिक्षणाधिकाऱ्यांची मान्यता नसतानाही बनावट शालार्थ ID म्हणून हजारो शिक्षक सरकारकडून वेतन घेत आहेत. त्यांचा शोध आता घेतला जात आहे. त्यांची कागदपत्रे ही शिक्षणाधिकारी कार्यालयातील कागदपत्रांशी जुळतात का हे पाहून त्याची पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर जे बनावट कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि आतापर्यंत घेतलेल्या वेतनाची वसुली देखील केली जाईल असे एका अधिकाऱ्याने सांगितले आहे.